आजकाल पोटाची समस्या ही फार कॉमन झाली आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर प्रत्येक घरामध्ये एक तरी पोटाचा त्रास असलेला पेशंट असतोच. अनेक वेळा उपचार घेतलेले असतात, डॉक्टर बदललेले असतात, पण तरीही फरक मात्र पडत नाही. वेगवेगळ्या उपचार पद्धती देखील ट्राय केलेल्या असतात. कोणी काय सांगेल त्यानुसार आपण उपचार बदलत राहतो, डॉक्टर बदलत राहतो, पण फरक मात्र पडत नाही. सर्व तपासण्या देखील केलेल्या असतात. ब्लड रिपोर्ट असतील, सोनोग्राफी असेल, सी टी स्कॅन असेल किंवा पोटाची दुर्बिणीतून तपासणी असेल, सगळे रिपोर्ट नॉर्मल, पण पोट मात्र काही नॉर्मल होत नाही. आपण पथ्य देखील पाळत असतो. बाहेरचे पदार्थ खायचे नाही, दूध बंद, नॉनव्हेज बंद, ज्याने पोटाचा त्रास होतो ते पदार्थ देखील बंद. काही दिवस फरक पडतो, पण पुन्हा जैशी ती स्थिती. कधी कधी दोन दोन दिवसाला, तीन तीन दिवसाला, कधी कधी तर रोज या त्रासासाठी गोळ्या घ्याव्या लागतात. तुम्ही कधी विचार केलाय का की एवढं सगळं करूनही पोटाची समस्या थांबत का नाही? कधी कधी असंही वाटतं की आपला त्रास डॉक्टरांच्या लक्षात येत नाही का, किंवा एखादा वेगळाच आजार आहे आणि त्याचा परिणामस्वरूप पोटाचा त्रास आहे का? नेमकी अशी कोणती गोष्ट आहे जी या सगळ्यामध्ये सुटते आणि ज्यावर काम करायला हवं त्यावरच काम होत नाही? मलाही कधी कधी असा प्रश्न पडतो की ज्या गोष्टीवर काम करायला हवे त्यावर काम का केले जात नाही, की माहीत असूनही आपण मुद्दामहून त्याकडे दुर्लक्ष करतो. आज मी तुमच्याशी अशीच एक माझ्याकडील केस शेअर करणार आहे, ज्यामध्ये त्या व्यक्तीला बारा ते तेरा वर्षापासून फक्त पोटदुखीचा त्रास होता. त्याबरोबर इतर काही विशेष लक्षणं नव्हती. आणि जेव्हा या व्यक्तीला तिच्या त्रासाचे कारण समजावून सांगितले आणि त्यावर विशिष्ट पद्धतीने काम केले, तेव्हा फक्त पंधरा दिवसामध्ये बारा ते तेरा वर्षापासून जो पोटदुखीचा त्रास होता तो कमी झाला. असे काय कारण होते आणि या कारणावर कशा पद्धतीने काम केले हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगणार आहे. नमस्कार, मी Dr Datta Datir या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. एक लेडीज पेशंट, वय साधारणतः चोपन्न पंचावन्नच्या दरम्यान होतं.
त्यांना पोटदुखीचा त्रास होता आणि तो देखील बारा ते तेरा वर्षांपासून. याच्यात सिग्निफिकंट पोटदुखीचंच लक्षण जास्त होतं, म्हणजे त्याबरोबर पोटात गॅस होणं, पोट गच्च भरलेलं वाटणं आणि त्या गॅसमुळे छातीमध्ये जळजळ होणं अशी लक्षणे देखील असायची. आणि हा त्रास त्यांना बारा ते तेरा वर्षांपासून होता. यासाठी त्यांनी अनेक डॉक्टर केले होते, अनेक तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार देखील घेतले होते, पण फरक मात्र पडत नव्हता. वेगवेगळ्या उपचार पद्धती देखील ट्राय केल्या होत्या, आयुर्वेदिक उपचार पण घेतले होते. मग एकदा पोटाचा त्रास सुरू झाला की त्यांना अस्वस्थ वाटायचं आणि मला काही होईल का काय अशी काळजी नेहमी वाटायची. पोट विकार तज्ज्ञांकडून तर उपचार घेतलेच होते, पण छातीत जळजळ होते, त्यामुळे हृदयविकार तज्ज्ञांकडून देखील तपासणी करून घेतली होती. हृदयाच्या दृष्टीने सर्व तपासण्या देखील केल्या होत्या आणि त्या सर्व नॉर्मल होत्या. म्हणजे जवळजवळ सर्व तपासण्या नॉर्मल होत्या, पण पोटदुखीची समस्या मात्र काय कमी होत नव्हती. त्या जेव्हा आमच्याकडे आल्या तेव्हा नेहमीप्रमाणे आम्ही हिस्ट्री घ्यायला सुरुवात केली. आता सिग्निफिकंट पोटदुखीची समस्या म्हटल्यावर त्यांना आपण एक प्रश्न केला की बारा तेरा वर्षापूर्वी एखादी अशी घटना घडली होती, अशी परिस्थिती निर्माण झाली होती का की जी तुम्हाला पचनी पडली नव्हती? आता नेमका असाच प्रश्न का विचारला? तर याचे उत्तर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देतो. तो व्हिडिओ अगोदर बघा, म्हणजे मी जे आता सांगतोय ते तुम्हाला आणखी व्यवस्थित लक्षात येईल. तर मी त्यांना विचारल्यानंतर बारा तेरा वर्षांपूर्वी एखादी घटना किंवा परिस्थिती जी तुम्हाला पचनी पडली नव्हती अशी काही घडली होती का? त्यांनी लगेच सांगायला सुरुवात केली. त्यांच्या मोठ्या भावाने कोणालाही न सांगता यांच्या हिश्श्याची देखील जमीन परस्पर विकली होती आणि त्यातून मिळालेला पैसा हा कोणालाही दिला नव्हता. त्यावेळी मोठ्या भावाबद्दल जो राग निर्माण झाला होता तो त्यांनी व्यक्त केला नव्हता. जो अन्याय झाला होता त्यांच्यावर तो त्यांनी व्यक्त केला नव्हता. आणि हीच ती घटना होती जी त्यांच्या इतके वर्ष पचनी पडली नव्हती.
आणि ही पचण्यासाठी पोटाचे स्नायू हे सतत त्यांना मदत करत होते आणि त्यामुळेच पोटदुखीचा त्रास सुरू झाला होता. आपला मेंदू किंवा मन घटना आहे तशी साठवत नाही, तर त्या घटनेला एक अर्थ दिला जातो आणि या अर्थानुसार शरीर प्रतिसाद देत असतं आणि हा अर्थ म्हणजे भावनेच्या स्वरूपात असतो. आता या घटनेमध्ये घटनेचा अर्थ काय होता, तर ती घटना पचनी न पडणे आणि म्हणून शरीराने त्याला प्रतिसाद कसा दिला, तर पोटदुखीच्या माध्यमातून. म्हणजे पोटाच्या अनेक समस्यांपैकी आपण आता इथे फक्त पोटदुखी या समस्येवर बोलत आहे. पोटाच्या वेगवेगळ्या त्रासाच्या वेगवेगळ्या कारणं असू शकतात. मी त्यांना त्यांच्या औषध उपचारांबरोबर या भावनांवर काम कसं करायचं हे शिकवलं. म्हणजे मी त्यांच्या भावनांना शब्द दिले. शेवटी हिलिंग ही काही एक टेक्निक नाही, तर ती एक प्रोसेस आहे आणि प्रत्येकाची प्रोसेस ही वेगळीच असणार. मी त्यांच्या बारा तेरा वर्षांपासून ज्या भावना अडकल्या होत्या त्याला वाट मोकळी करून दिली आणि फक्त पंधरा दिवसांमध्ये त्यांची पोटदुखीची समस्या पूर्णपणे कमी झाली. म्हणजे त्यांना पंधरा दिवसातच आराम मिळाला. या केसमध्ये जो पोटदुखीचा त्रास आहे तो मोठ्या आतड्यांशी संबंधित होता. इतर अवयवांशी संबंधित जर पोटदुखीचा त्रास असेल तर त्याचे वेगळे कारण असेल. मित्रांनो, जर तुम्हालाही पोटदुखीचा त्रास असेल तर ती पोटदुखी कधीपासून आहे आणि त्यावेळेला तुमच्या आयुष्यामध्ये अशी एखादी घटना घडली होती का जी तुम्हाला पचायला कठीण होती? मग तो एखादा निर्णय असेल, एखादा अन्याय झाला असेल किंवा अपमान झाला असेल, तर मला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. जर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला आजाराविषयी एक नवीन इन्साईट मिळाली असेल, तुम्ही स्वतःकडे एका नवीन दृष्टिकोनातून बघायला सुरुवात केली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण कोणीतरी पोटदुखीने खूप त्रस्त असेल आणि त्याला बरे होण्याचा मार्ग सापडत नसेल. शेवटी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे मी फक्त आजार कसे बरे करावे याविषयीच नाही तर एकंदरीत आपल्या जीवनाबद्दलच्या विविध समस्यांमधून आपण कसा मार्ग काढावा याबद्दलची माहिती देत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.